ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनबाबत आत्ताची मोठी अपडेट. याबाबत मंत्र्यांकडून महत्त्वपूर्ण निर्देश. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. माननीय मंत्र्यांकडून याबाबत महत्त्वपूर्ण निर्देश देण्यात आलेले आहेत. केंद्र सरकारमार्फत सरकारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना आधार बेस प्रणालीद्वारे उपस्थिती नोंदविणे अनिवार्य करण्यात आले आहे. सदर प्रणालीच्या आधारेच कर्मचाऱ्यांचे माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन अदा केले जाणार आहे. राज्याचे माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी परिपत्रक काढून स्पष्ट केले आहे की ज्या कर्मचाऱ्यांनी माहे ऑगस्ट महिन्यांमध्ये पूर्ण उपस्थिती आधार बेस जिओ फेन्सिंग ॲपच्या माध्यमातून पूर्ण केली आहे, अशाच कर्मचाऱ्यांचे माहे ऑगस्ट महिन्यांचे वेतन अदा करण्यात येणार आहेत. याबाबत महसूल मंत्री बावनकुळे यांनी 150 दिवसांच्या कामकाजाचा आढावा घेत निर्णय घेण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांची उपस्थिती हे कार्यालयामधूनच घेण्यात येणार असल्याने कर्मचाऱ्यांना नियमित आधार बेस ॲपद्वारे उपस्थिती नोंदवावी लागणार आहे.